बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण सातवे. दिव लागणीला पाटील शिगावचं पोरगं बघून आले. आल्या आल्या त्याने हातपाय धुतलं, देवाला नमस्कार केला. तोच देवघरात रानूबाई आल्या. कसं काय स्थळ? चांगलं आहे. पोरग जरा सावळा आहे, जरा नकट, गोल चेहरा, पण तब्येतीनं चांगला आहे. माझ्या गोऱ्या देखण्या पुरीला नकट काळं पोरग? पोरग गरीब दिसलं, बरं वाटलं. व्यावहारिक हाय, नोकरीला हाय कडुलीला. पगार किती? दहा रुपये. तशी रानूबाई हसली. अगे हसू न ग, आपल्या कुटुंबाच्या महिन्याचा खर्च किती आहे माहीत आहे तुला? नाही. पाच रुपये. अगं बाई, होय. आणि मग दहा रुपये म्हणजे कमी समजू नको. मास्तरची थळं आहेत कुठं? लई जण टपल्यात मास्तरांचं स्थळ आपल्याला मिळावं म्हणून. आपल्यासारख्या पाटलाला ते कबूल होतील, इतरांना त्यांचं भाऊ दादच देत नाहीत. घरात कोण कोण? फक्त दोन भाऊ, आई वडील नाहीत. मग बरं झालं, माझ्या पुरीला सासरू वास्तरी नाही. तुझ्या सुना आल्या वा अशा म्हटल्या म्हणजे? बरं असू द्या, जेवण झालंय, वाढू? पोरं कुठे गेली? आत्ताच जेवून एक एक जण बाहेर पसार झाल्यात. असतील कुठं न्हाव्याच्या धुमक्याच्या आळीला. मधलं तेवढा अभ्यास करीत बसलंय खंदील घेऊन. अगे भाजून भिजून गेल बघ, बघ त्याला. आत्ताच बघून आली, काहीतरी इंग्रजी पाठ करीत बसलंय. ते ऐकून पाटील हसले. बरं वाढ, घ्या हात पाय धुवून. पुरी अक्का साहेब आल्यात इनामदारच्या. भागू तिच्याबर बोलत बसली या माडीवर. झुरपा ती मावशीकडे सटाकली. अंधारजी मावशी ती घालवीत आपोआप. आता तिथनं जीवन येईल बघा. का? तिची मावशी तशी सोडतच नाही. आणि मग गोविंद पाटील हातपाय धुवून आले, पाटावर बसले. रानूबाई ताट घेऊन आल्या.
एका शुभ मुहूर्तावर पाटलांनी लेकीच्या लग्नाचा बार उडवून दिला. दारात मोठा मांडव घातला. सगळ्या गावाला जेवण होतं लाडवाचं. बेंड आणला होता. पाहुणे रावळे जमले होते. कुंडलवाडीचे तिन्ही मामा आले होतं. एक जण तलवार घेऊन आला होता लिंबू धरायला. एकाजवळ बंदूक आणि एकाजवळ कुऱ्हाड. पुरीचा थोरला मामा गणू कदम उगीच मिशीला पीळ देत फिरत होता. पुरीचं मामा बघितलंस काय? मांडवात कोणीतरी बोलत होतं. कुठं आहेत ते? काय एकानं तलवार घेतली या, एकानं कुऱ्हाड तर एकानं बंदूक. आईला गंमतच आहे. गंमत नव, त्यासनी सगळा तालुका चळाचळा कापतोया. बाळकू आपल्या दाजीच्या कानाला लागून आत्तापासूनच काय बाय बोलत होता. मेवण्याची वळख करून घेत होता. त्या दोघांचं बरं जमलं असं चित्र मांडवातल्या माणसांना दिसत होतं. बाळकू, पाहुण्याजवळ काय आहे रे सारखं? गोविंद पाटील. बाळकू दबाकला. दादा, ते माझ्या पहिलंच ओळखीच आहेत. आले का? कुठं? तांदूळवाडला एक परीक्षेच्या वेळा ते आलं होतं. माझा पहिला नंबर आल्यावर त्यांनी माझी पाठ थोपटली होती. शाबास, चांगला आहे मग. सगळा मांडव हसला, पण पोरग उगीच वरांबलं. भागीरथी करवली झाली होती. ती सारखी इकडं तिकडं करीत होती. सारखी भाऊजी भाऊजी म्हणून नवरदेवाला भंडावून सोडत होती. नवरदेवाला या गोऱ्या पान छलाट्या बारकुळ्या चुनचुनीत पुरीचं कौतुक वाटत होतं. तिची धांदल, गडबड, कडक बोलणं हे सारं पाहून त्यांना तिची गंमत वाटत होती. सारखी अक्का अक्का म्हणून नवरीजवळ रुंदगाळत होती. अक्का मात्र गप्प चेहरा पाडून होती. मग वराड गेलं. पाच दिवस राहून नवरी पुन्हा परत आली. लगेच दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा नांदाय पाठवायची होती. मास्तर तिला नोकरीच्या गावी घेऊन जाणार होतं. शिगावातून बैलगाडीतनं बसून ते कडुलीला जाणार होते. तट्ट्याची गाडी होती. आवश्यक त्या सामानानं गाडी भरली होती. घालवायला मास्तरांची बहीण त्या गाडीत होती. जाताना गाडी बहादूरवाडीवरूनच जाणार होती. सायंकाळी चार वाजता गाडी जाता जाता पाटलांच्या वाड्यापुढे उभी राहिली. नवरी उतरून आत गेली. आईला कडकडून मिठी मारली. सगळ्यांचं डोळं पाण्यानं भरलं. भागीरथी कुठंतरी बसून एकटीच मुसमुसत होती. ते बघून धुरपा तिच्याजवळ गेली. तिला समजावायला लागली. तशी ती जास्तच रडायला लागली. गप गप, रडायचं नसतं. आई जवळ आली आणि तिनं लेकीला जवळ घेतलं. तोच गोविंद पाटील आले. हं अक्का, इथं येऊन रडत बसली आज होई? गाडी पोचायची कवा? हा, अंधार पडला.
असं गोविंद पाटील म्हणाले खरे, पण त्यांचेही डोळे पाण्याने भरले. भागू पण अशीच नांदाया जायची, आम्हाला बी सुना यायच्या, पुन्हा सुना आम्हाला लाथा घालणार, कालचक्र हाय बाबानू. मग सगळे हसली. पाटील काय म्हणतात तेच कुणाला धडकळना. बहादूरवाडीत चारी अंगानं वाटा आलेल्या असत. त्यातली काही रानमाळातनं आलेले असत तर काही गावाशिवारासनं आलेले असत. तसं बहादूरवाडी गाव सुखसंपन्न. गावात इनामदारांचंही प्रस्थ चांगलं होतं. पाटलांना मान चांगला होता आणि त्यांचा दराराही मोठा होता. गरिबांना त्यांचा फार आधार वाटे. ते गावचे फार मोठे आधार वाटत. त्यांचा हुकूम म्हणजे हुकूम, तिथं दुसरं काही चालत नसे. सतत नव्या नव्या योजनेत असत ते, गावच्या आणि स्वतःच्या कुटुंबाच्याही. टोले जंग वाडा बांधून झाल्यावर त्यांनी लगेच एक सहा एकराचा मळा खरेदी केला. त्याला बामणाचा मळा म्हणत. दुधारकर म्हणून त्या रानात एक भागीदार होता. त्याला तीन एकर आणि गोविंद पाटलांना तीन एकर जमीन काळी कसदार, ऊस चांगला निघायचा, शिवाय माळवं निघ. एक पाण्यानं तुडुंब भरलेली विहीर. कधी दुधारकराची मोठ असायची, कधी गोविंद पाटलांची. गावाच्या बाहेर थोड्याच अंतरावर हा मळा होता. गावाच्या बाहेर आलं की मग मळा दिसे. गोविंद पाटलांनी मळ्यात पूर्वेच्या बाजूला आपल्या हद्दीत एक ऐसपैस घर बांधलं होतं. त्या घराच्या पलीकडं कोरेगावचा माळ होता. तिथून एक छोटीशी ओघळ गेलेली असे व त्या ओघळीच्या पुढं फोंडा माळ एखाद्या तंबूगत दिसे. उंच झालेला चढत चढत गेला व पुढे उतरत गेलेला. चढावरून कोरेगाव दिसे. माळाच्या लवणातला गोविंद पाटलांच्या कोरेगावच्या मेहुणीचा मळा दिसे. पुढे काही दिवसातच पाटलांनी आणखीन एक रान घेतलं. त्याला पाटण्याचं रान म्हणत. घेतलेल्या मळ्याच्या व पाटण्याच्या शेतांच्या मध्ये एक पानंद होती. ती पानंद फड्या निवडुंगाने सतत भरलेली असे. दुपारच्या उन्हात रातकिडे किर्र करून सोडत. भयान वाटे. देशपांड्याचा मळा घेतल्या घेतल्या गोविंद पाटलांनी लगेच पाटण्याचं रान खरेदी केलं. पुन्हा त्या रानात विहीर काढायचं ठरवलं होतं. त्या विहिरीला पाणी लागेल की नाही यात शंका होती, पण पाटलांची प्रगतीची चढती कमान होती. इतका पैसा कुठनं आणला पाटलानं? गावात कुठंतरी माणसं गप्पा मारीत. अरे गावाला मंजूर झाला सरकारी पैसा आणला असेल.
कोण बोलला रे त्यो? उगाच कायच्या फाईच बोलू नकस. आपला गोविंद पाटील ह्यो तसला माणूस नाही. मग सांगलवाडलाच त्यांना दागिन्याचं गटुळं घावलं, त्याचं पैक सप्ता सपना आणि सरकारी पैसे कशाला घेतील ते? व्हय व्हय तेच खरं. पण त्या मारामारीत पाटलाला जीव गमवावा लागत होता. मारामारीत पाक बेशुद्ध पडलं होतं पाटील. ते मेलं म्हणून सांगलवाडीची माणसं पळून गेली मागे. पण फाकड्यानं जवळचं सोन्याचं दागिन्याचं गटुळं सोडलं नाही. पुन्हा सांजची गार झुळूक लागल्यावर पाटील शुद्धीवर आलं आणि उठून धूम आपल्या गावाला पळत आलं. हा बरोबर बरोबर आहे. आणि त्योच त्यो पैका बोलतोया बाबा, उगाच मिळाला नाही. जीव धोक्यात घातला होता त्या माणसानं. दुसरी कुणाची टाप नव्हती तिथला पैसा आणायची. ती सांगलवाडीची माणसं खोताच्या मेवण्याचं दागिनं, पैसं, माल सगळंच लाटण्याच्या बेतात होती सांगलवाडीची माणसं. तिथं जाऊन फाकड्यानं मारामारी करून सगळा ऐवज आपल्या भनीला मिळवून दिला आहे. आपल्या गोविंद पाटलाची भन? अरे आपल्यातल्या खोताची भनती. पण खोताला ते काय धाडसाचं काम जमण्यासारखं नव्हतं, म्हणून तिनं गोविंद पाटलाच्या कानावर हे घातलं. आपल्या गावातली कुणाची बी भन असली तर ती सगळ्या गावाचीच भन, तशी ती गोविंद पाटलाची बहीण. बरोबर आहे. आणि त्योच ह्यो पैसा आता कारणी लावत्यात. आणि खोताला खोत कशाला मागतोय, त्याचं ह्यात काय आहे? मरायचा पाटील आणि वाटणीला खोत होई? नाही बाबा, तिच्या सख्या भावानं एक पैसा बी पाटलाला मागितला नाही. फक्त आता ती भन गोविंद पाटलाला म्हणती, माझी एवढी पोरगी तुमच्या शंकररावाला करा, एवढंच. मग काय झालं? करते की. अरे तिचं सारं डबुलं जर ह्यांना मिळालंय तर तिची लेक का नाही करणार? हं? आता द्रौपदी पंधरा सोळा वर्षांची झाली होती. तिचा मुळातलाच गोरा रंग आता छान उठून दिसू लागला होता. प्रकृतीनंही ती आता सुदृढ दिसत होती. गोल चेहरा, मोठं मोठं काळं करंद डोळं आणि खणखणीत प्रकृती. ती वयाच्या मानानं मोटवाड अंगाची दिसत होती. ती अजूनही परकर पोलकच घालत होती. कधीमधी आधी हौशेनं ती आईचं पातळ नेसून मिरवू लागली की गोविंद पाटलानं तिच्या लग्नाचा विचार सुचे. ते बायकोला म्हणत, पोरीचं आता बघाय पाहिजे बरं का कुठंतरी. काय झालं? झालं नाही काय, पण पोरी आपल्याला सदैव लहानच दिसायला लागल्या त्या. आता त्या कुठं आलंच चांगलं स्थळ तर वाजवून टाका बरं. अगं तसं स्थळ यायला न ग का? स्थळ काय आपण चौकशी केल्याशिवाय येतील? बरं करू सुरुवात यंदा. सुरुवात नव्ह, करूनच टाकूया यंदा. पुन्हा शंकररावाचं लगीन, पुन्हा बाळकू हाय भागू हाय, अशी लग्नाची लांबड लागणारच हाय. पोरांच्या स्थळांचं काय अवघड हाय, आता मोठी मोठी स्थळं झाल करून या लागल्यात. शंकररावाचं काय ठरल्यातच जमा हाय. म्हणजे रानूबाई हौसा खोताची भाची सांगलवाडी करणीची लेक. अगं बाई, ते ठरली सावई? ठरवलं नाही, पण तिची आई तसं म्हणती. पोरगी काळी आहे. असं ना का, तिची सारी इस्टेट आणली या, मग नक्क का तिच्या पोरीला आपण करून घ्यायला? हं? द्या जावा परत ती इस्टेट. कुणाला पाहिजे तिची इस्टेट? पाहिजे नव्ह, आपण ती आणून तिची रानं सुद्धा केली इथली. ह्यो वाडा तर कशानं बांधला? अगं बाई, अगं बाई, तुला काहीच माहिती नाही. कवा बोलत बसतासा का माझ्या बरं? बोलत बसाय काय आपण नवीन नवरा बायको आहे वई. आता ह्या रामरागाड्यातनं बोला येळ कुठं मिळतो या. शिवाय तिच्या दागिन्यांचं एक गटूळ अजून आपल्यातच आहे. हाय मला माहिती खरं. तू हात लावू नको बरं का त्या सोन्याच्या कटोळ्याला. मी कशाला हात लावते या त्याला? मला काय करायचं ते दागिनं? माझं मला हे पाच दागिनं आहे ते ते चिक्कार झालं. नुकतीच शाळा सुटली होती. भैरू मास्तर निवांत पान खात खुर्चीवर बसून होते. अंगात साधा शर्ट आणि त्यावर काळा कोट, खाली साधं धोतर आणि डोक्याला फेटा. पान खाता खाता ते खिडकीतून बाहेर पाहत होते. लांब तिकडे इनामदारांचा वाडा दिसत होता. गावाला लागून असला तरी शाळेपासून बराच लांब होता. एक गाडीवाट गावातून थेट इनामदारांच्या वाड्याच्या पूर्वेसनं रानाकडे जात होती. गावाबाहेर गाडीवाट घाणेरीच्या इलायती शेंडानं आणि देशी शेंडानं गजबजून गेली होती. घाणेरीची पिवळी लाल चुटूक फुलं एखाद्या हिरव्या साडीच्या बाईच्या नाकातल्या चमकीवाणी सुंदर दिसत होती. घाणेरीची पानंही त्यामुळे शोभिवंत दिसत होती. इनामदारांच्या वाड्याच्या अलीकडून एक गाडीवाट थेट थेट किल्ल्यात आतल्या इनामदारांच्या वाड्याकडे जाऊन ती पुन्हा तशीच मसुबाच्या देवळापासून किल्ल्याच्या तट आणि खंदक यांच्यामधून वळसे घेत चढ उतार ओलांडत पुन्हा हळूच तटाच्या बाहेर पडून पुन्हा गावाकडे घुसत होती.
ही गावकऱ्यांच्या गाड्यांची मधली वाट. भैरू मास्तर कितीतरी वेळ पान चघळत बसले होते. आता ते त्यांच्या कामेरी गावाकडे जाणार होते, पण जाता जाता गोविंद पाटलांची गाठ घेऊन जाणार होते. रोज ते त्यांना भेटायचं ठरवत होते आणि रोज ते काम पुढं ढकलत होतं. आज कसल्याही परिस्थितीत गोविंद पाटलांना भेटायचंच असं ठरवून ते उठले. आपली खाकी पिशवी घेतली आणि शाळेचं दार ओढून घेऊन त्याने कडी कुलूप घातलं व कपाटाच्या किल्ल्यांचा जुडगा त्याने आपल्या कोटाच्या खिशात टाकला. झपाझप ते गोविंद पाटलांच्या घराकडे निघाले. खोताचं मोठं घर त्यांनी ओलांडलं. मग परटाची घरं ओलांडली. पुन्हा खोताची एक दोन घरं लागली. शिंग्याच्या घराची ओळ पूर्वेस तोंड करून सायंकाळी धांदल अनुभवत होती. भैरू मास्तर गोविंद पाटलांच्या वाडापुढे उभे राहिले. तसं त्यांना पाहून आतला महादू शिंगे धावतच बाहेर आला. या या गुरुजी, पाटील आहेत? आहेत की, या या. तोच भैरू मास्तरांना बघून पाटीलच बाहेर आले. अंगात धोतर आणि दंडकं तशाच पोशाखात ते आलं. या गुरुजी, कसं काय वाट चुकला? चुकली कुठलं, या या. आणि मग ते दोघेही खोलीतल्या बैठकीवर टेकले. महादू शिपाई पाण्याचा तांब्या व पेला घेऊन आला. मग भैरू मास्तरांनी पेल्यात पाण्यात ओतलं. वाड्याच्या बाहेर जाऊन खळाखळा चूळ भरली आणि पान थुंकलं. मग ते ओठ पुशीत पुशीत आत आले. ओठांच्या कडांचं पानाचं कट धोतराच्या सोग्यानं पुसला. धोतर एका ठिकाणी लाल झालं. पुन्हा ते बैठकीवर बसले. पाण्याचे दोन पेले हाणले. उरसात जेवाय कुठं आला नाही? आ? भैरू मास्तरांना आत्ताच आत्ताच जरा मोठ्यानं बोलावं लागत होतं. काय म्हटला? भैरू मास्तरांनी कान पाटलांकडे केलं. नवा उरसात जेवाय आला नाही. गोविंद पाटलांनी आवाज वाढवून म्हटलं, अव सगळ्या गावातली सगळी आमंत्रणच, आता कुणाच्यात म्हणून जाऊ? गेलो तिथं शाळेजवळ खोताचं घर होतं तिथं. का आमच्यातलं काय गोड लागना होई? मागेंदी तुमच्यात जेवलो होतो, यावर्षी खोत लईच आग्रह करायला लागला म्हणून जेवलो तिच्यात. बरं चहा घेणार का दूध? आ नव चहा का दूध? चहाच घेतो, जरा बरं वाटतंय. महादून त्यांचं बोलणं ऐकलं आणि तो आत गेला. दोन चहा.
आता कोणाला आणखी? रानूबाई, अहो गुरुजी आलेत कामीरचं, भैरू मास्तर. भैरू मास्तर म्हणजे ते भैरा आहेत ते? वय अक्का, तसं म्हणू नका, लई चांगला माणूस, आपल्या भागूचं गुरुजी. हा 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 हा, ते लग्न ठरवतात ते? वय वय. हिथं काय एकच शाळा, एकच गुरुजी, दुसरं गुरुजी कुठं कोण आहे ते? आणि मग चहा सांगून महादू बाहेर आला. आमची मुलगी कशी काय शिकते या? अहो झाडून चार मुली येत्या त्या शाळेत, तुमची एक, इनामदारांची अक्कासाब, एक मुलगी मुलकी पाटलांची आणि आणि एक बामणाची झाल्या, बाकीची सगळी पोरच. पण ती बी कवा येते ती कवा नाही. अहो मुलींना घालतंय कोण शाळेत, आम्ही आपलं धाडस करून घातली, म्हटलं जरा शिकली तर पुढं उपयोगाला होईल तिलाच. आता कितवीत गेली म्हणायची? चौथीत आहे की, लिहिती वाचती, चांगली वाचती, गणित बी चांगलं आहे तिचं. मग महादू चहा घेऊन आला. दोघंही निवांत चहा घेऊ लागले. चहा घेता घेता भैरू मास्तर म्हणाले, भागूचं लगीन करताय काय? कामेरीत एक स्थळ आहे चांगलं, पोरग सातवी झालंय, त्याला नोकरी लगेच लागेल, तलाट्याची, मास्तराची, नाहीतर पोलिसाची. अजून लहान आहे मुलगी आमची. पाटील, अहो पुन्हा असलं स्थळ हुडकून घावायचं नाही, पोरगा माझ्या वळखीचाच आहे, चांगला आहे पोरग स्वभावान, गोरपान देखणं कष्टाळू बी हाय, जोडा शोभेल बघा चांगला. तुम्ही पोरगा बघितला तर केला तर ह्योच जावई करणं असंच म्हणशीला. आणि चहा संपवत भैरू मास्तरचं पुढं म्हणाले, त्याला जमीन बी चांगली काळी कसदार हाय, सहा एकर शिरी पट्ट्याला, त्यांचं जे रान हाय ते तर भूतागत पिकतं या. पोरग उत्पन्न बी काढतंय चांगलं. गेल्या साली तिनं तंबाखू केली, ते बेजम पीक आलं, नुसत्या तंबाखूचंच बक्कळ रुपये झालं. गावात कुणाला बी एवढं पैसा झालं नाहीत एका पिकाचं. आणि पेटच्या रंगाऱ्यांनी म्हणजे व्यापाऱ्यांनीच ती तंबाखू घेतली, चोख चांदीचं बक्कळ रुपये दिलं आणि पोरग कमरेला कसा बांधून घरला आलं. चावडी भागिवली, लोकांची देणी केली आणि मोकळा झाला. शेती एक नंबरची करतोय, समजदार आहे पोरग.
शेतकरी नकोत आम्हाला. अहो आज शेती उत्तम वाटते या, पण पुढं नोकरीला लई महत्व येणार हाय. थुरली पोरगी मी नोकरदाराला दिली शिगावात. तुकाराम मास्तर जावई कडूला नोकरीला असतोय. हा भैरू मास्तर, नव थोरला जावई कडूला नोकरीला असतोय. हिला बी नोकरीवाल्याला द्यायची आहे. आता नोकरीवाल्याला पुढं लई महत्व येणार आहे हे लोकांना कळे ना. मी विचार केला इथून पुढं नोकरीवाल्याचीच खरी चंगळ. बघा माझं भविष्य खरं ठरतंय का नाही ते. गोविंद पाटला तर मोठ्यानं बोलत होते. सगळं बोलणं आत घरात ऐकू जात होतं. रानूबाई सोप्यातल्या चौकटीतून चौकटला दोन्ही हात लावून ऐकत होती. महादू दरवाजात उभा होता. व्हय, बरोबर आहे तुमचं. भैरू मास्तर, तुमची इतकी जमीन असून मग तुम्ही का नोकरी धरली? गोविंद पाटील, नव, आमचं दोन मळं आहेत, दोन हिरी वड्याच्या पल्याड आहेत त्या. आमची रानं काळी भंगार आहे ती. शेती बिजम पिकवतो आम्ही भाऊ भाऊ. तरी सुद्धा नोकरी धरलीच की नाही तुम्ही? मला आवडती नोकरी म्हणून. मग थोडा वेळ दोघंही शांत बसले. तोच भैरू मास्तरांनी सांगितलं, त्याचा मेहुणा औंध संस्थानात फौजदार आहे, पोलीस इन्स्पेक्टर. औंधच्या राजाचे त्याच्यावर लई भिस्त आणि विश्वास बी. फौजदाराची कामगिरीच लई चांगली आहे. औंध संस्थानातलं रामुशाचं बंड त्यानं पाक मोडून काढीत आणलंय. अस्सल टगे दरोडेखोर पकडून तुरुंगात टाकल्यात. फौजदार स्वतःच पैलवान होता. पुण्याच्या कॉलेजमध्ये सतत तीन वर्षे त्यानं चांदीच्या तीन गदा मिळवल्यात. रेकॉर्ड ब्रेक असं त्याच्या फोटोच्या खाली लिहिलंय. तुम्हाला का माहीत? मी फोटो बघितला की. कुठं? त्या मुलाच्या घरात, त्याच्या मेहुण्या फौजदाराचा. बरं, घरात कोण कोण आहे? पाटील, घरात कोण नाही, आई वडील नाहीत. भनीचं वडील नसताना पोरानं पायपीट करून एक चांगलं स्थळ पकडलंय. भन बी गोरीपान देखणी आणि लई सुंदर, म्हणून फौजदारनं ती लगेच पसंत केली. चांगलं आहे की मग. गोविंद पडला तर सतत मोठ्यानंच बोलत होते. पेटला पोरांचं मावस भाऊ आहेत. ह्या मावस भावांना एकच भन, हौसा.
ती बिचुदला कृष्णाकाठी मोहिते मास्तरला दिली या. त्यो मोहिते मास्तर लई मोठा पुढारी, पुण्याच्या शिवाजी मराठा बोर्डिंगचा मोठा कार्यकर्ता आहे त्यो. सगळ्या महाराष्ट्रात फिरतो बोर्डिंगच्या कामासाठी. शिवाय तालीम मास्तर बी आहे. त्यानंच आपल्या चुलत भावाला म्हणजे फौजदाराला बिचूदासनं, सीतारामाला बिचूदासनं पुण्याला मराठा बोर्डिंगला नेलं. तिथं एस पी कॉलेजात त्याचं नाव घातलं, त्याला पैलवान केलं. ते पोरगं बी चांगलं शिकलं, हुशार मैंदाळ आणि औंध संस्थानात नोकरी बी लागलं. पण पोरगं नोकरीला पाहिजे. तुम्हाला म्हटलं नाही का पुढील जगात नोकरीला लई महत्त्व आहे. हे माझं भविष्य खरं ठरतंय का नाही बघा. बरं, मुलगा बघाय कवायचीला? भैरू मास्तर, बघू की पुन्हा, काय गडबड आहे. नुसतं पोरगं बघून तरी जावा. जमलंच योगायोगानं तर भैरू मास्तरनं लगीन जमिवलं, चांगलं स्थळ मिळालं, अशी माझी आठवण तरी काढशील. बरं, मुहूर्त बघून आम्ही येतो. इथल्या न्हाव्याच्या दाजीला पुढं पाठवतो, ज्या दिवशी याचं त्या दिवशी. कसं? कोण दाजी? आमच्या शेजारचा. मगाशी तर महादू होता त्याचा भाऊ. त्याचाच भाऊ तुमच्या कामेरीत दत्तक आहे, शंकर साळुंके. हा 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 हा, त्यो माहीत आहे की, शंकर न्हावी. हा हा बरोबर. गोविंद पाटील. बरं गुरुजी, अंधार पडायला लागलाय. मुक्काम करणार का तुम्ही? उद्या शाळा करूनच जावा तुम्ही कामीरला. अच्छा अच्छा, मी कुठंच मुक्काम करत नाही. मुक्कामाला घरी, त्यात घरचं सगळं मलाच बघावं लागतंय. भाऊ जरा अडाणी हाय. त्यांना का अडाणी ठेवलं आणि तुम्हीच कसं शिकला? मला शिक्षणाची आवडच होती. ते माझं सगळं भाऊ मट्ट निघालं. दिली शाळा सोडून तिने. मला मात्र वडिलांनी सातवी पातूर शिकवलं आणि मास्तर केलं. तोच पाटील पुन्हा एकदा म्हणाले, बरं राहणार का गुरुजी तुम्ही? कोंबडा कापूया. नके, पुन्हा एका दिवशी जेवायला येईन. असंच म्हणता पण येत नाही सा. हे लगीन ठरलं तर बऱ्याचदा जेवण होणार आमचे तुमच्याकडे. बघूया कसा योगायोग असेल तसं. पाटील. आणि मग भैरू मास्तर उठले. कोट जरा ठाकठीक केला. तो गुडघ्यापर्यंत लांब होता. माधू, पाटलाने हाक मारली. का हो? मी इथंच आहे की. इथंच आहेस पण दिसत नाहीस. काय पाटील? यांना कनेगाव पत्रूर घालवून ये.
छे छे, कशाला हो, मला भैरू मास्तर म्हणत्या ती कांबीरचा, मला कोण काय करतंय. अंधार आहे, कंदील घे आणि घालवून घे, वाटणं साप किरडू असतंय. अहो रातचा भूतावानी फिरणारा माणूस मी. आणि भैरू मास्तर खोलीतून खालच्या पायरीवर आले. तेवढ्यात महादू कंदील घेऊन आला. अरे कशाला, गप चला गुरुजी तुम्ही, आमचं पाटील तसं ऐकायचं नाहीत. महादू, काठी भाला काहीतरी संघ असावं. पाटील. महादून आत जाऊन भाला आणला. हे चला. पाटील वाड्याच्या बाहेर आले. चलू का पाटील? हा, शिस्तीत जावा. आणि मग भैरू मास्तर हल्ले. महादू भाल्याची काठी टन टन वाजवीत कंदील घेऊन त्यांच्या पुढे निघाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.